सोलापुरातील ब्राह्मण समाजातील तरुणांना उद्योग व्यवसायासाठी आर्थिक मदत मिळावी या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव महेश कुलकर्णी यांनी दिले आहे.
श्री परशुराम आर्थिक विकास महामंडळ यांच्या वतीनं सोलापुरातील ब्राह्मण समाजातील तरुणांना उद्योग व्यवसायाकरता आर्थिक मदत मिळावी या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव महेश कुलकर्णी यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा कॅप्टन आशिष दामले यांना दिले. या निवेदनात ब्राह्मण समाजातील तरुणांना कर्ज वाटप हे तातडीनं करण्यात यावं, ब्राह्मण समाजातील तरुणांच्या उद्योग व्यवसायाकरता 15 लाखांच्या वर आर्थिक तरतूद करण्यात यावी, तसंच सामूहिक उद्योगासाठी 50 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिल्यास ब्राह्मण समाजातील तरुणांना उद्योग व्यवसायात अधिक मदत होईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच महामंडळाचं आर्थिक बजेट वाढवण्यात यावं, ब्राह्मण समाजातील तरुणांना महामंडळाविषयी अधिकची माहिती करून देण्यासाठी उपाययोजना कराव्यात, जेणेकरून समाजातील तरुणांना अधिकाधिक याचा फायदा घेता येईल, अशा प्रमुख मागण्या या निवेदनात करण्यात आल्याची माहिती महेश कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. हे निवेदन देतेवेळी भाजपचे सरचिटणीस शेखर फंड, रोहित तडवळकर आदींची उपस्थिती होती.